बंडखोरी आपण टाळू शकलो असतो पण आता चला निवडणूक कालची संपला माघारीचा टाइम संपला आता आपल्याला उमेदवार पुढे आहेत आपण सगळ्यांना एकत्र एक काम करायचं ज्या ठिकाणी आमच्या उमेदवारांनी बंडखोरी केली त्याच्या संदर्भामध्ये हो अध्यक्षांनी आम्ही ठरवले त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश पक्षाने आम्हाला सांगले त्यांच्यावर कारवाई करायची आहे त्याच्या संदर्भातले पत्र अध्यक्ष आमचे उद्या लगेच हे काही ठिकाणी आमचे उमेदवार आहेत तिथे बघा मी आज एक आपल्या सगळ्यांपेक्षा छोटा आहे पण ज्या ज्या ज्यां ज्यांनी माझ्यावर ही जबाबदारी ज्या ज्या पक्षाचं मी काम करतो त्या पक्षाच्या माध्यमातनं मला काही या ठिकाणी स्पष्ट भूमिका मांडावी लागेल साहेब काही ठिकाणी ज्या ठिकाणी आम्ही उमेदवारीसाठी आग्रह होतो त्या ठिकाणी काही उमेदवारांनी फॉर्म भरले त्यांना आपल्याला सांगावं लागेल किंवा त्यांच्याकडनं आपल्याला काही कशा पद्धतीची भूमिका आपल्याला स्पष्ट करून घ्यावी लागेल ला त्यांना म्हणजे बिलकुल मनात म्हणजे मी तर एकदम स्पष्ट आहे भारतीय जनता पार्टीचं एकदम स्पष्ट असं मत आहे ताकाला जायचं आणि गाडग इथून नाही जे मनात आहे ते एकदम स्पष्ट आहे आम्ही ज्या ठिकाणी तुम्ही सांगा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्याच्यावर कारवाई आम्ही करणार ज्या ठिकाणी आमचा उमेदवार उभा आहे ज्या ठिकाणी आपल्या आपल्याकडे उमेदवारी मारणारा माणूस जर बंडोखर उभा राहिला असेल तर त्याच्यावर पण कारवाई करण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे आम्ही सगळ्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तुम्हाला विश्वासानं सांगतो सतरा उमेदवार मिळवण्यासाठी उमेदवार ते उमेदवार आमचे याच अनुषंगाने नगराध्यक्ष आमताजी मिळणार याच अनुषंगाने आम्ही काम करणार आणि राहिल्या पुढं आढळराव दादांनी सांगितलं किंवा साहेब आपण आपण सांगाल तसं आम्ही आमची भूमिका ज्या मंतर शहराच्या विकासासाठी असेल मंत्र शहर वाढत असताना ज्या काही समस्या येणाऱ्या ज्या सार्वजनिक गरजा पूर्ण करायच्या ज्या काही या ठिकाणच्या समस्या आपल्याला राज्य सरकार म्हणून सोडवायच्या काही निधी आणायचा तर भारतीय जनता पार्टीचा एक या जबाबदारीचा कार्यकर्ता म्हणून अध्यक्षांच्या समोर मी आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगू शकतो की या मंचर शहरामध्ये अशा अशा पद्धतीचे आपले पाच नगरसेवक आणि राष्ट्रवादीची सक्सेसफुली यशस्वीपणे पार पडलेली आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला निधी देताना आपल्याला पूर्ण ताकदीनं जर नामदेव नामदार साहेब सांगतात आढरराव पटेल सांगतात तर पूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी निधी आपल्याला दिला पाहिजे